श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. हनुमान जयंती जी तेवीस एप्रिलला आहे, तर या दिवशी आपल्याला हनुमानजींना काही वस्तू या अर्पण करायच्या आहेत. अशा कोणत्या तीन वस्तू आहेत ज्या वस्तू तुम्ही हनुमानांना अर्पण केल्या तर आपल्याला त्यांचे आशीर्वाद प्राप्त होतात. तुम्हाला काहीही जमले नाही तरी चालेल, परंतु या ज्या तीन वस्तू आहेत तर त्या मात्र आपल्याला हनुमान जयंतीला हनुमानांना आवर्जून अर्पण करायच्या आहेत. हनुमान जे आहेत तर ते बुद्धी, बळ, ऊर्जा आणि स्फूर्तीचे प्रतीक आहेत. सर्व देवदेवतांनी आपल्या कार्यासाठी पृथ्वीवरती अवतार घेतला आणि आपले कार्य संपवून ते परत गेले, परंतु हनुमान जे आहेत तर ते मात्र आजही अजरामर आहेत, ते चिरंजीवी आहेत. दरवर्षी चैत्र महिन्यातील पौर्णिमेला पवनपुत्र हनुमानजी यांची जयंती जी आहे तर ती येत असते आणि या शुभदिनी माता अंजनीच्या उदरातून हनुमानजींचा जन्म झाला होता. हनुमानाचे खऱ्या मनाने जर आपण स्मरण केले, भक्तिभावाने जर प्रार्थना केली तर ते त्यांच्या भक्तांना संकटामध्ये एकटे सोडत नाहीत, आपल्या भक्तांचे ते रक्षण करत असतात. यावर्षी भगवान हनुमानांची जी जयंती आहे तर ती तेवीस एप्रिल दोन हजार चोवीसला आहे. हनुमान जयंतीच्या दिवशी आपण काही वस्तू या हनुमानांना अर्पण करायच्या आहेत. या वस्तू कोणत्या हे आपण पाहूया, पण त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला सुद्धा लाईक करा. यामध्ये पहिली वस्तू आहे ती म्हणजे तेल. प्रत्येक शनिवारी किंवा हनुमान जयंतीच्या दिवशी हनुमानाच्या मस्तकावरती तेल जे आहे तर ते घातले जाते. त्यासंबंधी अशी एक कथा आहे की इंद्रजिताने सोडलेल्या संहारक शक्तीमुळे लक्ष्मण मूर्छित होऊन पडला होता. त्यावरच्या उपचारासाठी संजीवनी वनस्पती असलेला द्रोणागिरी पर्वत समूळ उपटून घेऊन हनुमान लंकेकडे आकाशमार्गे जात असता गैरसमजुतीने भरताने त्यांना बाण मारून खाली पाडले. परंतु हनुमानाचे कार्य आणि कर्तृत्व कळताच भरताने त्याच्या जखमेवर तेल आणि शेंदूर लावला. त्यामुळे जखम तात्काळ बरी होऊन हनुमान जे आहेत तर ते नियोजित वेळेपूर्वीच जाऊ लागले आणि यातूनच पुढे हनुमानांना तेल घालण्याची रूढी परंपरा जी आहे तर ती सुरू झाली. त्यामुळे हनुमान जयंतीच्या दिवशी आपल्याला हनुमानांना तेल जे आहे तर ते अर्पण करायचे आहे. यानंतर आहे ते म्हणजे दुसरी वस्तू, ते म्हणजे रुई. हनुमानाला रुईच्या पानाची माळ घालण्यामागे सुद्धा एक आख्यायिका सांगितली जाते की हनुमानांची माता अंजनी ही निस्सीम गणेश भक्त होती आणि आपल्या पुत्रावर आपल्या उपास्य दैवताची कृपादृष्टी व्हावी इतकेच नव्हे तर त्याला बळ, बुद्धी, विघ्नहर्तत्व नित्य लाभावे यासाठी अंजनी हनुमानाच्या गळ्यामध्ये रुईच्या पानांची माळ घालत असे आणि आपल्या मातेची आठवण म्हणून पुढे हनुमान आपल्या गळ्यामध्ये रुईच्या पानांची माळ धारण करू लागले.
त्यामुळे भाविक रुईच्या पानाची माळ हनुमानांना घालू लागले. तसेच ते अकरावा शंकरांचा अवतार आहेत आणि यामुळे अकरा पानांची माळ घातली जाते. तसेच हनुमानांना अकरा प्रदक्षिणा ज्या आहेत तर त्यासुद्धा घातल्या जातात. देवी सीता जेव्हा लंकेमध्ये होती तेव्हा प्रभू श्रीरामांचा संदेश घेऊन गेलेल्या हनुमानांना सुद्धा त्यांनी रुईच्याच पानाची माळ घातली होती. त्यामुळे आपल्याला अकरा रुईच्या पानांची माळ जी आहे तर ती सुद्धा हनुमानांना या दिवशी आवर्जून अर्पण करायची आहे. यानंतर तिसरी वस्तू आहे ती म्हणजे सेंदूर. हनुमानाला शेंदूर लावण्यामागे सुद्धा दोन कथा सांगितल्या जातात. यापूर्वी आपण सुरुवातीला पाहिलं की भरताने तेल आणि शेंदूर लावून हनुमानाची जखम प बरी केली होती. आणि दुसरी प्रचलित कथा म्हणजे सीतामाईला भाळी कुंकुम शेंदूर लावताना हनुमानाने एकदा पाहिले आणि माई हा टिळा आपल्या कपाळावर का लावताय असे हनुमंताने विचारले तेव्हा असे केल्याने तुझ्या स्वामींचे आयुष्य वाढेल असे सीतामाईने हनुमानाला सांगितले होते. आणि हनुमान हे जे आहेत तर ते प्रभू श्रीरामांचे भक्त आहेत आणि हे आपल्याला माहीतच आहे. आणि आपल्या स्वामींचे, आपल्या देवाचे म्हणजेच प्रभू श्रीरामांचे आयुष्य वाढावे या उद्देशाने हनुमान जे आहेत तर ते आपल्या सर्वांगाला शेंदूर माखून घेऊ लागले. अहिरावण महिरावण नावाचे दोन मायावी राक्षस होते आणि त्यांनी रामलक्ष्मणाला कपटाने पाताळ नगरीत नेले. राक्षस त्या दोघांना आपल्या देवीला बळी देणार होते. ऐन वेळेला हनुमंताने रक्तवर्ण देवीचे रूप घेऊन रामलक्ष्मणाची सुटका केली आणि याची आठवण म्हणून सुद्धा हनुमानाला शेंदूर लावण्याची प्रथा पडली आहे. तर अशा प्रकारे हनुमान जयंतीच्या दिवशी तुम्हाला काहीही जरी जमले नाही तरी सुद्धा तुम्हाला या ज्या तीन वस्तू आहेत म्हणजे तेल, रुईची माळ आणि शेंदूर, तर या वस्तू हनुमानांना अर्पण करायच्या आहेत. नक्कीच आपल्या आयुष्यामध्ये जी संकटे आहेत, अडचणी आहेत तर ती नष्ट होतील आणि आपल्याला हनुमानांचा आशीर्वाद जो आहे तर तो प्राप्त होईल.